अहिल्यानगरमधील नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. त्याचा निकाल आज रविवारी एकवीस डिसेंबरला लागला. या निकालात अहिल्यानगरचा विचार करता की सात नगरपालिकेवर भाजपचेच नगराध्यक्ष निवडून आले आहेत. अर्थात भाजप हाच मोठा भाऊ ठरलेला आहे. या सातही जागेवर स्वतः पालकमंत्री विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे यांनी ताकद लावली होती हे सर्वांनाच दिसून येत होतं. अगदी नेवाशात देखील ग्राउंड लेवलवर उतरून शिंदे गटाचा प्रचार स्वतः माजी खासदार सुजय विखे यांनी केला होता, ते देखील शीट निवडून आलं. अर्थात काय तर विखेंनी त्यांची ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली. भाजपच्या सात जागा त्यांनी निवडून आणल्या. गडाख नडले त्यांना नेवाशात संपवलं. श्रीरामपूरमध्ये भलेही भाजप आलं नसेल पण तेथे चित्ते विखेंना नडले आणि विखेंच्या सपोर्ट नसल्यामुळं चित्ते पडले. संगमनेरकर आणि राहुरीकरांनी अंतिम टप्प्यात विखेंशी शांततेत जुळून घेतल्याच्या चर्चा झाल्या आणि ते तेथे निवडून आले. म्हणजेच मंडळी, या निवडणुकीत पुन्हा एकदा मोठ्या विखेंनी त्यांचं पालकत्व आणि सुजय विखेंनी त्यांचं टायगरत्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. जो आडवा आला तो संपवला, ज्यांनी जुळून घेतलं तेथे सोडून दिलं. अगदी कोपरगाव सारख्या ठिकाणी कोल्हेंशी राजकीय वैर असतानाही radhakrushnvikhe पाटील यांनी स्वतःची ताकद लावत कोल्हेंनी दिलेला उमेदवार निवडून आणण्यात मोठी मदत केली. अर्थात काय तर भाजपची धुरा विखेंनी एकदम चोखपणे योग्यपणे हाताळली आणि जिल्ह्यात भाजप मोठा भाऊ ठरला. जिल्ह्यात नेमका कशा पद्धतीने निकाल फिरला, विखेंनी कशी गणित फिरवली, कोणाला संपवलं आणि कोणाला जवळ केलं, तांबे आणि तनपुरेंशी जुळवून घेतलं होतं का, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach युट्यूब चॅनल. मंडळी, सर्वात आधी एक नजर टाकूयात निकालावर. सात नगरपालिकांमध्ये भाजपचे नगराध्यक्ष विजयी झाले आहेत. राहता नगरपालिकेत नगराध्यक्षपदी भाजपचे स्वाधीन गाडेकर, देवळाली प्रवरामध्ये भाजपचे सत्यजित कदम, पाथर्डीमध्ये भाजपचे अभय आव्हाड, शिर्डीमध्ये भाजपच्या जयश्री थोरात, श्रीगोंदेमध्ये भाजपच्या सुनीता खेतमाळीस, जामखेडमध्ये भाजपच्या प्रांजल चिंतामणी, कोपरगावमध्ये भाजपचे पराग सौंधान नगराध्यक्षपदी विराजमान झाले. तर नेवाशामध्ये गडाखांना झोपवत शिंदे गटाचे डॉक्टर किरणसिंह घुले हे नगराध्यक्ष झाले. या व्यतिरिक्त संगमनेरमध्ये शहर विकास आघाडीच्या डॉक्टर मैथिली तांबे, श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचे करण ससाने, शेवगावमध्ये शिंदे सेनेच्या माया मुंडे व राहुरीमध्ये शरद पवार गटाचे मोरे नगराध्यक्षपदी विराजमान झाले. मंडळी, भाजपने मिळवलेल्या सात जागा आणि नेवाशातील शिंदे गटाची एक जागा या ठिकाणी स्वतः पालकमंत्री विखे पाटील यांनी जोर लावला होता. स्वतः सर्वत्र त्या ठिकाणी जाऊन फिरून त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळली होती. राहता, शिर्डी ही तर त्यांचे बालेकिल्लेच, तेथे एक हत्ती त्यांनी विजय मिळवला. याशिवाय त्यांनी कोपरगावमध्ये कोल्हेंचे आणि त्यांचे राजकीय शत्रुत्व असू द्या, परंतु स्वतः पालकमंत्री विखेंनी तेथे ताकद लावली. तिथे भाजपचाच नगराध्यक्ष करणार अशी मुख्यमंत्री फडणवीसांच्या समोरच त्यांनी घोषणा देखील केली होती आणि त्यांनी ते कोपरगावमध्ये करूनही दाखवलं. त्यामुळे कोपरगावमधील यश हे विखेंचंच यश आहे असं बोललं जातं. त्यानंतर पाथर्डीमध्ये आमदार राजळेंच्या साठी स्वतः पालकमंत्री मैदानात उतरले. अनेक ठिकाणी फिरून जनतेला विकासाचा विश्वास दाखवत त्यांनी पॉझिटिव्ह वातावरण निर्माण केलं. त्याचं फलित म्हणजे तेथे अभय आव्हाड यांचा झालेला विजय. मंडळी, श्रीगोंदा, जामखेड, देवळाली, प्रवरा या ठिकाणी स्थानिक आमदार नेते जरी पॉवरफुल असले तरी देखील विखेंच्या सपोर्ट सिस्टीमने त्यांना अधिक ताकद मिळाली हे देखील नाकारता येणार नाही. नेवाशात शिंदे गटाचे घुले हे नगराध्यक्ष झाले, पण त्यांच्यासाठी स्वतः सुजय विखे रणांगणात उतरले. स्वतः नेवाशात येऊन त्यांनी सभा घेतल्या, सगळी सिस्टीम कामाला लावली, हे सगळ्या जिल्ह्याने पाहिलं. गडाख हे लोकसभेला नडले, विखेंनी त्यांना विधानसभेला आणि आता नगरपालिकेलाही नेस्तनाबूत केलं. मंडळी, हे झालं विजयाचं गणित. आता जेथे पराभव झाला तेथे देखील एक नजर टाकूयात. श्रीरामपुरात भाजपचे सीट जरी पडले असले तरी तेथे चित्तेंना संपवण्यात विखेंना यश आलं. आता राहिला विषय राहुरी आणि संगमनेरचा. विधानसभेनंतर राहुरीत माजी मंत्री तनपुरे यांनी संगमनेरमध्ये आमदार तांबे यांनी विखेंना क्रॉस भूमिका घेणं सोडून दिलं. तांबे आजही विखेंनीच आम्हाला शिक्षक आमदारकीला मदत केली होती असे सांगत आभार मानत असतात. त्यामुळे ज्यांनी विखेंशी वैरत्व संपवलं, विखेंनी त्यांच्याशी सामंजस्याची भूमिका घेतली आणि त्यामुळे राहुरीत तनपुरे आणि संगमनेरमध्ये तांबे यांना विजय पाहता आला असं नागरिक बोलतात. म्हणजे एकंदरीतच पुन्हा एकदा जिल्ह्यात विखेंनी स्वतःची पावर सिद्ध केली, ते सिद्ध करून दाखवलं. विखेंनी जिल्ह्यात भाजपलाच मोठा भाऊ केलाय आणि स्वतःचे पालकत्व पुन्हा एकदा सिद्ध केलंय. मंडळी, यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.